नमस्ते माझे सर्व प्रेक्षकांनो, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल Junnar Onion Exportमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या बरोबर आहे पवार साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ता, युवा अध्यक्ष सूरजभाऊ वाजगे. सूरजभाऊ नमस्ते, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल Junnar Onion Exportमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सूरजभाऊ, काही दिवसापूर्वी न- नितेश राणे जुन्नर तालुक्यात आले होते. त्यांनी पवार साहेबांबद्दल टीका केली होती. याबद्दल कोणीही काहीच प्रतिक्रिया दिलेली नाही. याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, खरं तर काही दिवसांपूर्वी मला वाटतं शिवजयंतीच्या दिवशी महाराष्ट्राचे मंत्री नितेशजी राणे साहेब आपल्या शिवजन्मभूमीत जुन्नर तालुक्यात आले होते आणि त्यांनी आदरणीय पवार साहेबांवर एक आवास्तव टीका केली, चुकीच्या पद्धतीने टीका केली. खरं तर जुन्नर तालुक्यात आल्यानंतर प्रत्येक मंत्र्याचा सन्मान करणं, आदरातिथ्य करणं खरं तर आपला हा संस्काराचा आणि संस्कृतीचा भाग आहे. त्याच्यामुळे जुन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे त्यांनी पण त्यांचं त्या ठिकाणी स्वागत केलं. परंतु त्यांनी इथं आल्यानंतर जुन्नर तालुक्याचे जुन्नर तालुक्यात आल्यानंतर त्यांनी आदरणीय पवार साहेबांबद्दल किंवा पक्षाबद्दल फार अत्यंत चुकीची आणि खालच्या पद्धतीची टीका केली. खरं तर नितेश राणे साहेबांची खरं तर वयाने जर पाहिलं तर खरं त्यांच्याच पक्षातील आदरणीय गडकरी साहेब असेल, पंतप्रधान साहेब असेल, यांनी पण आजपर्यंत पवार साहेबांचा आदर केलाय. मला काय कळत नाही की नितेश राणे साहेब यांचा बोलवता धनी नेमका कोण आहे की महाराष्ट्रामध्ये एक चुकीच्या पद्धतीने वातावरण त्या ठिकाणी निर्माण करायचं. आज जुन्नर तालुक्यात खरं तर हिंदू किंवा मुस्लिम बांधव असतील, एक चांगल्या पद्धतीने आपण आजपर्यंत जुन्नर तालुक्याची एक संस्कृती राहिलेली आहे आणि खरं तर आता पवित्र रमजानचे पण उपवास सुरू आहेत आणि अशा पद्धतीने येऊन काहीतरी एक चुकीची वल्गना करायची, कुठेतरी जाती धर्मात भांडणं लावायची, खरोखर हे फार म्हणजे ख ह्या गोष्टीचं आम्हाला खरं तर वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की महाराष्ट्राचा एक मंत्री, जबाबदार मंत्री, आजपर्यंत आम्ही अनेक अधिवेशनं ऐकली की आजपर्यंत ती महाराष्ट्राच्या हिताची अधिवेशनं होती, परंतु आताची अधिवेशनं फक्त जाती धर्मावर चालली काय असं एक मनात एक आमच्या म्हणजे ही शोकांतिका आहे. प्रत्येक महाराष्ट्रातील माणसाच्या मनात आता एक शोकांतिका आहे की आता आपण पाहतो की प्रत्येक अधिवेशनात काही ना काही वेगळे वेगळे विषय, मग ते हलाल मटण असन, औरंगजेबाची कबर असेल, बाकीच्या विषयांवरच म्हणजे मुद्दांतर सोडून सगळे बाकीचे विषय सुरू आहेत. खरं तर माझं नितेश राणे साहेबांना हा एक प्रश्न असेल, छत्रपती शिवाजी महाराज खरं तर हे सर्व धर्मांना मानणारे राजे होते, सार्वभौमिक राजे होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे आजोबा होते, खरं तर हा इतिहास कमी लोकांना माहीत असेल, मालोजीराजे भोसले. खरं तर भोसले कुटुंब आजपर्यंत भोसले कुटुंब आपल्या अहिल्यानगरला म्हणजे जुनं जे अहमदनगर होतं त्या नगरला शहा शरीफजींचा एक दर्गा आहे, त्या दर्ग्याला मालोजीराजे ज्यावेळेस आले होते त्यावेळेस त्यांनी त्या दर्ग्याला येऊन त्या ठिकाणी नवस केला होता, तो म्हणजे पुत्र प्राप्तीसाठी. आणि त्यावेळेस त्यांना दोन मुलं झाली, एक म्हणजे शहाजी आणि एक म्हणजे शरीफजी. खरं तर शरी तुम्ही आज पण बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव शहाजी आहे आणि चुलत्याचं नाव शरीफजी आहे. हिंदू धर्मात ही शरीफजी नाव कुठं आढळत नाही, परंतु वासी बेंद्रे यांच्या पुस्तकात ह्या सगळ्या गोष्टींचा इतिहास आहे. खरं तर हा इतिहास खरं तर नितेश राणे साहेबांनी शोधला पाहिजे, जे चुकीचं आवाज टीका करतात यांनी शोधला पाहिजे. खरं तर ह्या मला मुद्द्याशी जायचं नाही, परंतु असं काहीतरी धर्माधर्मात भांडणं लावायची, त्याच्या पद्धतीने चुकीचं काहीतरी बाहेर आणायचं, हे खरं तर न पटणार आहे. जुन्नर तालुक्याची आपली संस्कृती नाही आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर टीका करण्यापर्यंत नितेश राणेंची तेवढी उंची नाहीये. कारण मी जास्त कुठं न बोलता नितेश राणे साहेब ज्या कोकणातून येतात त्या कोकणातच मी थोडं छोटंसं उदाहरण सांगतो की एकोणीसशे त्र्याण्णवला ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस आपण पाहिलं की कोकणच्या विकासासाठी मधुकर दंडवते साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील, अजून अनेक कोकणातील जे नेते मंडळी होते त्यांनी कोकण रेल्वेसाठी, जो कोकण रेल्वे आज आपण पाहतोय की कोकण रेल्वेमुळं कोकण भागाचा जो सर्वांगीण विकास झाला आहे, ती कोकण रेल्वे आणण्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी फार मनापासून प्रयत्न केलेत. आणि त्या काळात कोकण रेल्वे जी आपली खाली गोवा राज्य, कर्नाटक राज्य, केरळ राज्यापर्यंत जी जोडली जाते, त्या माध्यमातून पवार साहेबांनी फार मोठी पावलं उचलली होती. कदाचित नितेश राणे साहेबांना मला वाटतं माहिती आहे का ते माहीत नाही, तेव्हा त्यांचा जन्म झाला होता का ते माहीत नाही, परंतु आम्ही पण पवार साहेबांना वाचनातून आम्ही घडलेलो कार्यकर्ते. पवार साहेबांनी खरं तर हा महाराष्ट्र घडवत असताना, जसं मी कोकणाचं उदाहरण सांगितलं, ज्या कोकणामध्ये नापीक जमीन होती तिथं फळबागांच्या योजना साहेबांनी आणल्या, तिथं फळबागा फुलल्या गेल्या. त्याच कोकणामध्ये आज आपण पाहतो की समृद्ध असा शेतकरी झाला, तिथं ना तिथं काजू बागांच्या शेत्या फुलल्या, आंबा फुलला, हापूस आंबा आपण आज आज पाहतो की हापूस आंब्यासारखा आज एवढा मोठा एक्सपोर्ट हापूस आंबा त्या ठिकाणी कोकणातून होतोय, नारळ असेल आणि अनेक पाहतोय की फळबागांच्या माध्यमातून कोकणाचा शेतकरी समृद्ध होतोय. आणि आज नितेश राणे साहेब जुन्नर तालुक्यातून जे आवाज टीका करतात ते, तर आपण पाहतोय की जुन्नर तालुक्यासाठी खरं खरं तर आदरणीय पवार साहेबांचं फार मोठं योगदान आपल्या तालुक्यासाठी राहिले. मग ते म्हणजे आपल्या तालुक्यातील धरणं असो किंवा पर्यटनाच्या बाबत धोरणं असो, परंतु नितेश राणे साहेबांनी इथं येणं, जाती धर्मात भांडणं लावणं खरं तर हे फार चुकीचं वाटलं. मला वाटतं त्याचं समर्थन आदरणीय आमदार साहेबांनी पण त्याचं समर्थन केलं नव्हतं, त्यांनी पण नंतर बाईट देऊन सांगितलं. मला फक्त एकच साहेब याच्यातून सुचवायचं आहे, ठीक आहे, औरंगजेब आपला आपला स्वराज्याचा दुश्मन होता. जी जी लोक आजपर्यंत स्वराज्याच्या विरोधात, स्वराज्याच्या विरुद्ध जी चुकीची वागली ते प्रत्येक जाती धर्मातली लोक होती. मग प्रत्येक मुस्लिम बांधव म्हणजे औरंगजेब होऊ शकत नाही. अण्णाजी दत्तोनी ज्यावेळेस स्वराज्याची फितुरी केली होती, मग प्रत्येक ब्राह्मण अण्णाजी दत्तो होऊ शकत नाही. गणोजी शिर्केनी पण आपण इतिहासात पाहिलं की गणोजी शिर्केंनी समजा जी फितुरी केली ती आता नेमकी आहे का नाही हा पण एक संशयाचा भाग आहे, परंतु प्रत्येक मराठा पण गणोजी शिर्के होऊ शकत नाही.
हा आपला इतिहास असा सांगतो की प्रत्येक जाती धर्मात असे अनेक लोक आहेत जी चुकीच्या पद्धतीने वागतात, म्हणून अख्खा समाज कोणी बदनाम करण्याचं त्या ठिकाणी करू नये. नितेश राणे साहेबांनी जुन्नर तालुक्याची संस्कृती आमची एकदम चांगली आहे. आम्ही आता या पवित्र रमजानच्या आता मुस्लिम बांधवांचे उपास सुरू आहे, अनेक जणांचे इफ्तार पार्ट्या झाल्या असतील. आता दोन दिवसांनी ईदच्या कार्यक्रमाला अनेक हिंदू मुस्लिम बांधव एकमेकाला भेटतात, त्या ठिकाणी शिरखुर्माचा आनंद घेतात. मुस्लिम बांधव पण दिवाळीला हिंदू धर्म हिंदू बांधवांच्या घरी जाऊन दिवाळीचा आस्वाद घेतात. अहो हे सगळं पूर्वीपासून आपण सगळे एकत्र राहिलो मंडळी, मग अशा मंत्र्यांनी खरं तर चुकीचे वक्तव्य काहीतरी करणं, जाती धर्मात भांडणं लावणं हे फार चुकीचं वाटतं. आणि एकीकडं नितेश राणे साहेबांनी आपण पाहतोय की त्यांचा मगाशी जसं मी उल्लेख केला की नेमकं त्यांचा बोलावतो धनी कोण आहे का, ते आता आपण पाहतो की गेल्या एक वर्षापासून ते काहीतरी असे चुकीचं वक्तव्य करतात. नागपूरमध्ये मध्यंतरी दंगल झाली, फार मोठं, म्हणजे आपल्याला असं वाटतं की जुन्नर तालुका आपला शांत राहिला पाहिजे. ज्यावेळेस एखादे जबाबदार जबाबदार मंत्री तालुक्यात येतात त्यांनी पण जबाबदारीचं भान ठेवून जबाबदारीने बोललं पाहिजे, जबाबदारीने वक्तव्य केले पाहिजे, हे आमच्यासारख्या लहान कार्यकर्त्याचं मत आहे.
सूरज भाऊ, तुम्ही तर जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांना पाठिंबा दिला आहे, तरी पण तुम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची भूमिका घेताना दिसत दिसत आहे.
नाही, नक्कीच मी जुन्नर तालुक्याचे आदरणीय आमदार आदरणीय शरददादा सोनवणे हे ज्यावेळेस निवडणुकीला अपक्ष म्हणून उभे राहिले, आम्ही नक्कीच सगळ्यांनी त्यांना जाहीरपणे पाठिंबा दिला, याच्याबद्दल कुठला अपवाद नाही. परंतु आदरणीय पवार साहेबांना मानणारे शेवटी आम्ही कार्यकर्ते. नंतर आदरणीय दादांनी आता आपण पाहिलं की महायुतीत आदरणीय शरददादा दाखल जरी झाले असले, परंतु आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार आणि आचार याच्यातून आम्ही घडलेलो कार्यकर्ते आहोत. आदरणीय पवार साहेबांना मानणारे आम्ही सगळेजण कार्यकर्ते आहोत. आणि जर असं पवार साहेबांबद्दल जर कोण तालुक्यातून जर चुकीचं बोलत असेल तर हे आम्हाला न पटणार आहे. ठीक आहे, राजकीय अनेक स्थित्यंतर झाले असतील, उद्या होतील, भविष्यात होतील, परंतु पवार साहेबांना हा मानणारा जुन्नर तालुका आहे आणि त्यांच्याबद्दल असं चुकीचं एखाद्या मंत्र्यांनी बोलणं, ते पण बेजबाबदारपणे बोलणं हे कुठेतरी चुकीचं वाटतं. आणि साहेब मगाशी मी जसा उल्लेख केला तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा, की असे काही नवीन नवीन इतिहास खरं तर ह्या इतिहासकारांनी समोर आणले पाहिजे, ह्या जबाबदार लोकांनी समोर आणले पाहिजे. म्हणजे मगाशी मी जसा उल्लेख केला छत्रपती शिवाजी महाराज, जसं आपलं महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजाभवानी आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराज संत तुकारामांना जसं मानायचे तसंच ते संत ते मुस्लिम समाजातील जे संत आहेत, जसं मगाशी मी शाह शरीफचा त्यांचा दर्गा सांगितला, केळशीचे याकूब बाबा कोकणामध्ये, आज पण तुम्ही ह्या इतिहासाचा उल्लेख पहा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं मंदिरांचं रक्षण केलंय तसं दर्ग्यांचं पण रक्षण केलंय. परंतु म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना ही काही मंडळी धर्माचं काहीतरी सांगून, चुकीचं काहीतरी सांगून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल उलट आमचं म्हणणं असं आहे की मध्यंतरी कोरटकर सारखे, सोलापूर सारखे काही मंडळी जे काही चुकीचं त्यांनी वक्तव्य केले यांच्याबद्दल नेमकी काय कारवाई केली हो? आज आपण पाहतो की कोरटकर इतक्या दिवस लपून बसले होते, म्हणजे साधा कोरटकर तुम्हाला सापडत नाही. ठीक आहे, ह्या गोष्टी आम्ही खरं तर कधी जाती धर्माचं आम्ही कधी भांडवल केलं नाही किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार आहेत की कधी आम्ही जाती धर्मा जाती धर्माचं कधी राजकारण केलं नाही. परंतु असे जर जबाबदार मंत्री जुन्नर तालुक्यात येऊन जर याचं चुकीचं राजकारण करत असेल तर लोक पण यांना स्वीकारणार नाही हो, लोकांना पण ते मान्य नाहीये. आज आपण पाहतोय की राणे साहेबांनी जी जी काही चुकीची वक्तव्य केलीत, आज आपण पाहतो की त्यांना हजारो लाखो कमेंट्स ह्या राणे साहेबांच्या विरोधात आल्यात, त्यांना लोक ट्रोल करतात ते. आणि असं येऊन शिवजन्मभूमीत तुम्ही आल्यानंतर खरं तर ज्यावेळेस तुम्ही शिवजन्मभूमीत येता त्या ते खरं शिवनेरीवर ज्यावेळेस येता त्यावेळेस तुमच्यासारख्या मंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीसाठी, तालुक्यासाठी काहीतरी निधीही उपलब्ध करून दिला पाहिजे, काहीतरी घोषणा केली पाहिजे. परंतु आता ते काही काही दिसत नाही. आता फक्त आलं का म्हणजे आता काही ही जी राजकीय मंडळी आहे हे फक्त कुठेतरी जाती धर्माचं काहीतरी ठिणगी टाकून जातात आणि आपण पाहतो की महाराष्ट्रात त्याचं एक चुकीचं वातावरण पसरत जातं. माझं खरोखर ही कळकळीची हीच विनंती असेल की अशा चुकीच्या वक्तव्यांना खरं तर जुन्नर तालुका कधी बोलणार पण नाही. नवीन तरुणांनी पण या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे. नक्कीच इतिहास आपला खरं तर इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा असो किंवा महाराष्ट्राचा, मराठ्यांचा इतिहास हा खरोखर अभिमानास्पद इतिहास आहे. तो खरं तर नवीन तरुणाईंनी वाचला पाहिजे. इतिहास वाचल्यानंतर नक्कीच आपल्याला काही गोष्टी अनेक उलगडत असतात. म्हणून खरं तर माझी तरुणाईला हीच विनंती असेल. आणि तुमच्या पण चॅनलचं खरं तर तुम्ही या ठिकाणी आम्हाला तुमच्या चॅनलवर माझी काय तुम्ही छोटीशी मुलाखत घेतली त्याबद्दल तुमच्या पण चॅनलच्या मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद सुरज भाऊ, धन्यवाद.